आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासनाचा आदेश जिल्हा परिषद करणार प्रक्रिया सुरू, बनावट प्रमाणपत्र होणार कारवाई 29 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरीत लाभ घेतल्याच्या तक्रारी असल्याने सर्व दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचा आदेश दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी जिल्हा परिषदांना दिला आहे. त्यानुसार जिल्हा परिषद सोमवारपासून याबाबत कारवाई सुरू करणार आहे. जिल्हा परिषदेने यावर्षी बदलीचा लाभ घेतलेल्या दिव्यांग शिक्षकांची तपासणी सुरू केली आहे. पण आता दिव्यांगाचा लाभ घेतलेल्या सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांची तपासणी करण्याचा आदेश आहे. जिल्हा परिषदेत शिक्षकासह आरोग्य, महिला, बालकल्याण अशा सर्वच विभागात बनावट दिव्यांगाची संख्या मोठी आहे. याबाबत प्रशासन सर्वप्रथम खरे दिव्यांग कोण आहेत व संशयास्पद दिव्यांग कोणते वाटतात याबाबत विभाग प्रमुखांकडून अहवाल मागविणार आहे. विभाग प्रमुखांनी चुकीचे अहवाल दिल्यास तेही अडचणीत येऊ शकतात. त्यानंतर ज्यांच्या दिव्यांग वाचत शंका आहेत अशा व्यक्तींना पडताळणीसाठी पाठवले जाणार आहे. या पडताळणीनंतर बोगस आढळणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई होणार आहे. काही कर्मचाऱ्यांनी यापूर्वी न्यायालयाचा आदेश व इतर कारणाने देऊन तपासणी टाळली होती. आता सर्वांना तपासणीस सामोरे जावे लागणार आहे. दोन टप्प्यात हवी तपासणी. सर्व दिव्यांग प्रमाणपत्र अगोदर जिल्हा रुग्णालयात पाठवून ही प्रमाणपत्र जिल्हा रुग्णालयानेच दिले आहेत का याची खातरजमा करायला हवी. कारण अनेकांनी रुग्णालयात न जाता शासनाच्या संकेतस्थळाचा गैरवापर करून एजंटच्या मदतीने UDID क्रमांकाची अधिकृत दिव्यांग प्रमाणपत्र काढली आहेत. त्यासाठी सदर व्यक्ती तपासणीस जिल्हा रुग्णालयात गेली होती का, त्या नलीच्या केस पेपरचा क्रमांक, त्याचे दिव्यांग प्रमाणपत्र ज्या आवक क्रमांकाने रजिस्टरला नोंदवलेले आहेत तोच आवक क्रमांक, ही माहिती विविध रकान्यात जिल्हा परिषदेने रुग्णालयाकडून पडताळायला हवा. आवक क्रमांकच जिल्हा परिषदेकडे असल्याने जिल्हा परिषद कधीही संबंधित दप्तर मागू शकते. रुग्णालयाचंही भग लपवाछपवी करू शकत नाही. या संकेतस्थळावरून परस्पर काढलेले प्रमाणपत्र लगेच शोधता येतील. कर्मचारी दिव्यांग नसतानाही जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी काही रुग्णांना 50% अधिक दिव्यांग दाखवले आहे. यात अल्पदृष्टी, कर्णबधिर, मानसिक रुग्ण, अस्थिव्यंग मोठ्या प्रमाणावर आहेत. कर्मचाऱ्यांची तपासणी जिल्हा रुग्णालयामार्फत न करता ती इतर जिल्ह्यातील वैद्यकीय मंडळामार्फत करायला हवी. आरोग्य उपसंचालक हे ह्या तपासणीसाठी मुंबई येथील अली यावर अंग National Institute of Speech and Hearing Disabilities तसेच हाजी अली येथील India Institute of Physical Medicine and Rehabilitation या संस्थेची मदत घेऊ शकतात. तशी तरतूद आरोग्य विभागाच्या 14 सप्टेंबर 2018च्या शासन आदेशात आहे.
ससूनच्या तपासणीबाबत संशय. काही कर्मचाऱ्यांनी यापूर्वी पुण्यातील ससून रुग्णालयातून प्रमाणपत्राची पडताळणी करून आणली आहे. मात्र ससूनच्या तपासणीबाबत संशय कल्लोळ आहे. ससूनमधूनही बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. त्यामुळे अशाही प्रमाणपत्राची फेरपडताळणी आवश्यक आहे, असे दिव्यांग संघटनांचे म्हणणे आहे. ससूनची जी पडताळणी केली त्यावर 3 दिवसीय मंडळाऐवजी केवळ अधीक्षकांची स्वाक्षरी दिसते. ही पडताळणी देखील खरोखरच केली का, याबाबतची कागदपत्र जिल्हा परिषदेने तपासण्याची गरज आहे. शासनाचा आदेश आला आहे, त्यानुसार अंमलबजावणी केली जाईल. आजवर ज्यांनी लाभ घेतला अशा सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांची आता तपासणी होईल. काही लोक दिव्यांग आहेत हे उघडधाक डोळ्यांनी स्पष्टपणे दिसते. काही कर्मचारी मात्र संशयास्पद आहे. अशी वर्गवारी करून आम्ही संशयास्पद कर्मचाऱ्यांची तपासणी काटेकोर करणार आहोत. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक यांची मदत घेऊन कार्यवाही केली जाईल. तपासणी प्रक्रिया वेळेत पूर्ण केली जाईल. आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी.